सण आयलाय गो नारळी पौर्णिमेचा.
सण तुझा हयो वरसाचा.
प्रत्येक वेळी तू समुद्रात जातोस तेव्हा माझ्या मनात एक छोटंसं युद्ध पेटतं. जन्माने मी कोळी नसले तरी एक पत्नी म्हणून तुला गमावण्याची भीती अजूनही कमी होत नाही.
वरसाचा नि सण हाय नारली पुनव.
Narlipournima म्हणजे फक्त एक सण नाही, ती एक भावना आहे.
एक प्रार्थना, एक वचन आणि एक आशा. समुद्राच्या भरोशावर राहणं काही सोपं नाही.
पण ज्याचं प्रेम किनाऱ्यावर वाट पाहतं त्याला हरू देणं समुद्रालाही जमत नाही.
हा नारळ तुझ्यासाठी माझं एक मौन वचन आहे. मी तुला दररोज समुद्रात पाठवते, पण हृदय मात्र किनाऱ्यावरच अडकून राहतं.
या नारळात तुझं प्रेम आहे, माझा संयम आहे आणि आपल्या स्वप्नाचा एक गुपित जप आहे.
सण वरसाचा आगरी कोल्यांचा आलं उधाण दर्या सागराला गो.
चला, यंदा नारळासोबत एक वचन देऊया.
समुद्रावर प्रेम करूया, पण अति आत्मविश्वासानं नाही.
आणि आपल्या माणसांना मनापासून जपूया.
दाखवा निघाला डोलीला, येऊन दे माघारी घराला.
सायली, समुद्राच्या खोल पाण्यातही तुझा आवाज ऐकू येतो ग.
एक नारळ सागरात, पण एक भावना हृदयात.
नारळ वाहून जातो सागरात, पण तुझं वचन दरवेळी मला परत घेऊन येतं.
नारळी पुनवेच्या सणाला न नारळ वाहूया.
माझी बोट कुठेही जाऊ दे, शेवटी माझा किनारा फक्त तूच.